7 एप्रिल म्हणजे जागतिक आरोग्य दिन. 72 वर्षापूर्वी याच दिवशी 7 एप्रिल 1948 रोजी जागतिक आरोग्य संघटना म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या संघटनेची स्थापना झाली होती. 72 वर्षानंतर ही संघटना कोरोना विषाणू विरुद्धच्या लढाईत महत्त्वाची भूमिका वठवते आहे. WHO ने कोरोना विषाणूमुळे होणाऱ्या कोविड-19 या आजारास जागतिक आरोग्य संकट म्हणून जाहीर केल्यावरच जगभरातील राज्यकर्त्यांनी त्याकडे अधिक गांभीर्याने पाहण्यास सुरुवात केल्याचं दिसलं. मात्र कोरोना विषाणूच्या साथीच्या सुरुवातीच्या काळात WHO ने पुरेशी पावले उचलली नाहीत. WHOची भूमिका चीनधार्जिणी आहे अशी टीकाही जगभरातील तज्ज्ञांनी केली आहे. या आजाराची तीव्रता समजून घेण्यात चीनने उशीर केला आणि त्यावर WHOने पांघरून घातलं असे आरोपही आहेत. विशेषतः तैवाननंतर WHO आपल्याशी दुजाभाव करत असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे WHOच्या कार्यपद्धतीवर अनेक जण प्रश्नचिन्ह उभं करत आहेत. हे आरोप का होत आहेत हे समजून घ्यायचं असेल तर आधी WHOचा इतिहास आणि या संघटनेनं वेळोवेळी बजावलेली भूमिकाही समजून घ्यावी लागेल. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना 1948 साली झाली असली तरी त्याच्या जवळपास 100 वर्ष आधीपासूनच वेगवेगळ्या देशांनी आरोग्याच्या मुद्द्यावर एकत्र येण्यास सुरुवात केली होती. 1851 साली पॅरिसमध्ये पहिला इंटरनॅशनल सॅनिटरी कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं. 1938 पर्यंत या कॉन्फरन्सची 14 अधिवेशने झाली. त्यावेळी जगासमोरची मोठी आव्हान होती कॉलरा, प्लेग आणि येलो फीवर या साथीच्या रोगांना आळा घालण्यासाठी 1892 आणि 1903 मध्ये करार झाले. आजच्या आंतरराष्ट्रीय आरोग्य नियमाची पाळेमुळे या करारांमध्ये सापडतात. जागतिक आरोग्य दिन 2021 या वर्षाची थीम आहे एक सुसंस्कृत आणि निरोगी जग बनवणे ही आहे. मन शांत ठेवणे, मनावर ताबा ठेवणे, ताणतणावात काळजी करू नये, मानसिक आरोग्य चांगले राहावे याकरिता पुरेसा आहार घेणे, परिसर स्वच्छ ठेवणे, धूम्रपान करणे टाळावे, नियमित व्यायाम करणे, काळजी करणे टाळावे, अतिरिक्त मीठ, गोड पदार्थ खाणे टाळावे, नियमित 7 तास झोप घेणे. मागील वर्षापासून सर्व जगात कोरोनाचे भयानक संकट आले आहे. आरोग्य चांगले राहावे याकरिता लोकांनी सोशल डिस्टन्स ठेवावे, मास्क लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे याकरिता WHO सह स्थानिक जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग, मनपा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन महत्त्वाचे काम करीत आहे. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिनानिमित्त आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. कोरोना काळात तुम्ही स्वतःसह कुटुंबाची काळजी घ्या, नेहमी निरोगी राहा. जागतिक आरोग्य दिनाला कोरोना संकट टाळण्याकरिता अजय शृंगारे यांचा हा विशेष वृत्तांत.